महाराज, Padgha Express Maharashtra News आपलं स्वागत आहे. आणि महाराज, आपल्या बदलापूरची जी घटना घडली, या बदलापूरच्या घटनेबद्दल दोषीला यमसदन धाडलं या ज्या सरकारने, आपल्या महायुतीच्या सरकारने, त्याच्याबद्दल काय बोलू इच्छिता?
जय श्रीराम, भारत माता की जय. आत्ताच अलीकड बदलापूरची जी घटना घडली त्या बाबतीत हृदयाला इतक्या वेदना झाल्या होत्या की अत्यंत छोट्या छोट्या बालिकावरती त्या नराधम अक्षय शिंदेने की इतकं घृणास्पद कृत्य केलं होतं की महाराष्ट्रच काय, बदलापूरच काय, महाराष्ट्र काय, जगभरातून त्याच्यावरती निंदा होत होती. सर्व समाजाचे, सर्व पक्षाचे, सर्वाकडून आपल्याला निषेध होत होता. त्यावेळेला इतर काही पक्षाचे जे होते लोक, ते सर्व लोक त्याचा घृणास्पद विरोध करत होते आणि बोलत होते की ह्या अक्षय शिंदेला ही फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि या नराधमाला गोळ्या घालून ठार मारलं पाहिजे. अशा पद्धतीने एक मोठ्या पद्धतीनं एक जन आंदोलन उभा केलं होतं. पण शिंदे सरकारचं आम्ही अत्यंत अभिनंदन करत आहे की नारी हमाऱ्या संस्कृतीचं केंद्र आहे आणि ह्या संस्कृतीच्या केंद्रावरती असं घृणास्पद अत्याचार करणाऱ्या त्या नराधमाला महाराष्ट्र सरकारने गोळ्या घालून किंवा पोलिसांनी गोळ्या घालून तिला ठार केल्याबद्दल मी त्या पोलिसांचं आणि सरकारचं अभिनंदन करत आहे. अशाच घटना पुन्हा होऊ नयेत याकरता सगळ्या समाजाला एक धडा पोहोचलेला आहे.
छत्रपतींच्या विचारा विचारांनी चालणारी ही जी सरकार आहे महायुती, याच्याबद्दल काय बोलाल?
छत्रपती शिवाजींच्या काळामध्ये सुद्धा नारीवरती ज्या ज्या वेळेला अत्याचार व्हायचा त्यावेळेला मा जिजाऊ शिवबांना सांगायची की नारीला नारीच्या बाबतीत अजिबात कुठल्याही पद्धतीनं तडजोड करायची नाही, असं शिवबाला त्यांनी आपल्या छत्रपतींना शिक्षण दिलं होतं. त्या काळात सुद्धा नारीवरती जर अत्याचार झाला तर त्याला ठेचून काढण्यात यायचं, त्या क्षणालाच त्याला शिक्षा दिली जात असायची. तशीच आमच्या बाळासाहेबांची सुद्धा तीच विचारसरणी होती. आमच्या दिघे साहेबांची, धर्मवीर दिघे साहेबांची देखील तीच कार्यप्रणाली होती. तसंच धर्मवीर दिघे साहेबांचे शिष्य एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे यांनी सुद्धा तीच भूमिका घेऊन याचा प्रखरपणाने समर्थन केलेलं आहे. आम्हीही संत समाजाच्या मार्फ समाजातर्फे की ह्या ह्या जे पोलीस जे आहेत त्यांचे आपण अभिनंदन करत आहे.
अविवा जी सरकार आहे राष्ट्रवादी असेल, शरद पवार असेल, काँग्रेस असेल, उद्धव ठाकरे असेल, यांनी यांच्या पोटात दुखण्याचं कारण काय? पहिले हे बोलत होते का त्याला गोळ्या घाला, त्याला चौकामध्ये फाशी द्या, पण आता ते पोलीस प्रशासनावरती आक्षेप घेतात, याच्याबद्दल काय बोलता?
बघा, नेहमीच विरोधक जो असतो हा केवळ राजकारण आणि राजकारण करत असतो. एखाद्या मुद्द्याला राजकारण कसं करायचं हे विरोधकाकडून शिकावं लागतं. कारण हेच लोक त्यावेळेला बोलायचे, हेच लोक तिथल्या तिथं रात्ररात्री पोचून त्या तिथल्या समाजाला भडकवण्याचं काम केलं होतं. आणि हे मविवाले आघाडीवाले जे विरोधक आहेत हेच त्यावेळेला बोलायचे की ह्या अक्षय शिंदेला फाशी शिक्षा द्या, ताबडतोब द्या, फास्ट कोर्टामध्ये द्या, अशा पद्धतीनं ते वेळोवेळी सांगायचे. आणि ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळेला त्यावेळीपासून त्यांनी भूमिका बदलली आणि भूमिका बदलून त्यांनी त्याचं राजकारण करायला सुरू केलं.
त्याही त्यांचं राजकारण केलं, पण एकनाथ शिंदे महायुतीबद्दल पूर्ण महाराष्ट्रामध्ये पेढे वाटले. या ह्या ज्या अक्षय शिंदे नराधमाने जी कृत्य केलं त्याला संपवलं, आपल्या पोलिसांच्या जोडीला त्यांनी उज्जत घातली किंवा भांडण करून काय रिव्हॉल्वर खेचण्याचा प्रयत्न केला, याच्यानंतर त्याला गोळ्या घातल्या गेल्या. आणि असं जेव्हा घडलं, पूर्ण महाराष्ट्रामध्ये माहिती झालं, तेव्हा फटाके वाजवण्यात आले, पेढे वाटण्यात आले. तर या अवयवाच्या पोटात दुखण्याचं कारण काय? मग यांची दुटप्पी भूमिका आहे का? काय वाटते तुम्हाला?
बघा, ज्या वेळेला हे आंदोलन मुळामध्ये सुरू झालं होतं त्यावेळेला हे मनसेचे काही कार्यकर्ते त्याच्यामध्ये मूळतः सामील होते. मग त्यांनी तो मुद्दा प्रखरपणे उचलून धरला होता. त्यानंतर बाकीचे सर्व सगळे राजकारणीवाले सर्व त्याच्यामध्ये आले. पण ही घटना इतकी घृणास्पद होती, लक्षात ठेवा, समाजाला एक धडा देण्याची गरज होती, लक्षात ठेवा. त्याकरता हे पोलिसांनी जे कृत्य केलं हे करणंच करणं गरजेचं होतं. मी म्हणतो काय, समजा जर त्यानं खेचून घेतली, हे घेतली, मी म्हणतो खेचून घेतली नसली तरी त्याचा एन्काउंटर केला असेल तरीसुद्धा आपण त्याला समर्थन करत आहे.
यांचा अवयववाल्यांचं राजकारण हा घाणेरडा राजकारण आहे, काय वाटते तुम्हाला?
नाही, बघा, दुटप्पी भूमिका जो कोणी घेत असतो लक्षात ठेवा, त्याचा प्रखरपणे निषेध करणं समाजातर्फे आमच्या साधू संतांच्या मार्फे त्याचा आपण प्रखरपणे निषेध करत आहे. जो कोणी या बाबतीमध्ये विरोध करत आहे या घटनेचा किंवा या घटनेला वेगळं वळण देण्याचं राजकारण करत आहे त्याला संपूर्ण आपण त्यांचा सर्वांचा आम्ही निषेध करत आहे.
पुन्हा कोणीच असे नीच कृत्य करू नये म्हणून कडक पावलं उचलणारी महायुतीकडे तुम्ही कसे बघता?
आम्ही बघतो की अशा पद्धतीचं ज्या क्षणाला घटना अशा घृणास्पद समाजाला काळीमा फासणाऱ्या अशा ज्या घटना घडत असतात त्या घटनेचा त्याच ठिकाणी उत्तर दिलेलं पाहिजे. आमच्या योगी बाबा बघा उत्तर प्रदेशचे, की असे इतके गुंडावाले होते, सगळे अत्याचार करणार करणारे होते, त्यांना तिथल्या तिथं ठोकून काढून साफ करून समाजातील हा जो कचरा आहे हा पूर्णपणे उत्तर प्रदेशमध्ये योगी बाबांनी साफ केलेला आहे. मी मागणी करतो की असाच एक योगी आम्हाला सुद्धा भगवंतांनी महाराष्ट्राकरता द्यावा आणि महाराष्ट्रातील जितकाही काही कचरा आहे तो साफ करून टाकावा, हीच मी भगवंताला प्रार्थना करत आहे.
अनाथांचा नाथ एकनाथ मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री, त्यांच्याकडे तुम्ही काय नजरेने बघता?
की महाराष्ट्राला कैक वर्षानंतर, कैक दशकानंतर एक असा न्याय करणारा एक व्यक्ती महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री भेटलेले आहेत आपल्याला. आपण खरोखरच नशिबात आहोत. या अशा असा व्यक्ती आपल्या राजकीय पदावरती, मुख्य पदावरती बसण्याकरता आम्ही फार दिवसापासून असा एक कोणीतरी व्यक्ती यावा की त्याच ठिकाणी त्याचा निर्णय करता यावा, असा व्यक्ती आपल्याला भेटलेला आहे आणि आम्ही त्यांचं कधीही समर्थन करत आहे.
लेकी बालींचं रक्षण करणारी ही सरकार आहे एकनाथ शिंदे महायुती, काय बोलाल?
खरंच आहे ते. लेकीबाळींच्या बाबतीमध्ये ज्या ज्या वेळेला अशी घटना घडले त्या त्या वेळेला शिंदे सरकारनं कठोर पावलं उचलेले आहे उचललेले आहेत. भले अनाधिकृताचे बांधकाम असो, अजून इतर काही काही असू दे, असे काही निर्णय जे घेतले ते अद्भुत निर्णय घेतलेले आहेत. आमच्या लाडकी बहिणी योजनाचं ते सुद्धा आहे. आज इथं आम्हाला समजत नाही आहे, पण गावखेड्यामध्ये तुम्ही जर बघाल तर इतक्या बहिणी आपल्या खुश आहेत, लक्षात ठेवा. सगळ्यांना एक पंधराशे रुपये ही काय मोठी गोष्ट मोठ्यांना वाटत नाही. जो सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला त्याला काय पंधराशे रुपये वाटणार आहेत, पण जी माऊली शेतामध्ये काम करत असते, मोलमजुरी करत असते, तिला पंधराशे रुपये म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि कैक महिलांचं या पंधराशे तीन हजार रुपये मिळाल्यानंतर त्यांनी एक स्वतंत्र व्यवसाय खोललेला आहे, त्यांच्या घरामध्ये सुखसमृद्धी आलेली आहे. याबद्दल विरोधकांच्या पोटामध्ये दुखण्याचं कारण काय आहे? तुम्ही अशी योजना चालू करा ना, तुम्हाला काय दुखतंय? तुमचं सरकार आलं की तुम्ही ह्याच्यापेक्षा डबल द्या, पण जे चांगलं करत आहे त्याची कधीतरी तुम्ही हे करायला पाहिजे का नको? चांग जो चांगला आहे त्याला चांगलं म्हणण्यामध्ये काय वावगं काय आहे तुम्हाला? चांगला आहे त्याचं कधीही समर्थन कर करणं गरजेचं आहे.
छत्रपतींच्या विचाराने जी महायुती आहे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सरकारसाठी आता येणारं इलेक्शन आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
आम्ही असंच म्हणत आहे की हिंदूंची संस्कृती जपणारा, भारताची संस्कृती जपणारा असेच व्यक्ती राजकीय स्तरावरती बसलं बसणं गरजेचं आहे. जे आज हिंदूंच्यावरती एवढे अत्याचार होत आहेत, सनाधिकांच्यावर अत्याचार होत आहेत, ब महिलांवरती अत्याचार होत आहेत, अशा ह्या सर्व गोष्टी पाहता समाजामध्ये आम्हाला असं वाटतं की आमच्या संस्कृतीचं रक्षण करणारा पुरुष त्या मुख्य स्थानावर बसलेला असावा. हिंदू धर्मासाठी जगणारा किंवा हिंदुत्वासाठी जगणारा व्यक्ती हा त्या राजकीय ब खुर्चीवरती बसणारा असावा, असं मी भगवंताकडे प्रार्थना करत आहे.
महाराज, लास्टचा प्रश्न तुम्हाला, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून तुम्ही उद्धव ठाकरेला बघाल का एकनाथ शिंदे जी साहेबांना बघाल?
नाही नाही नाही, कसं काय आहे, आम्ही समर्थन कधीही करू शकत नाही त्या गोष्टीचं. आम्हाला हिंदुत्वाचं रक्षण करणारा एकनाथ शिंदेच आम्हाला मुख्यमंत्री म्हणून बघायचं आहे. बाकीच्याचं आम्ही कुणाचंही समर्थन करणार नाही. हिंदूंचं रक्षण, नारी जातीचं रक्षण, समाजाचं रक्षण, आपल्या सणाधिक हिंदूंचे जेवढे सण आहेत त्या सणांचं रक्षण करणारा व्यक्ती हा एकनाथ शिंदेजी आहेत, त्यांचं समर्थन आम्ही कधीही करू. आमच्या सकल साधू समाजामार्फत सुद्धा मी या समस्त जनतेला आवाहन करत आहे की शिंदे एकनाथ शिंदेजींच्या पाठीशी राहा तुम्ही.
महाराज, बदलापूरचा जो विषय झाला, आज लेकी बालींना या गोष्टीबद्दल खूप आनंद झालेले. लाचचा एक शब्द तुमचा काय असणार शिंदे सरकार आणि महायुतीची आपली जी सरकार आहे त्याच्याबद्दल?
मी अनेक वर्षानंतर मी बोललो की हे असं याच ठिकाणी न्याय देणारा हे सरकार जे आहे, याच ठिकाणी जिथं घटना घडते तिथंच न्याय देणारा सरकार असणं गरजेचं आहे. आणि हे एकनाथ शिंदेनी हे करून दाखवलेलं आहे. म्हणून आमच्या वारकरी संप्रदायामध्ये, आमच्या सकल साधू समाजामध्ये, आमच्या नागा साधूंच्यामध्ये, योगी जेवढे जेवढे आमचे महंत वगैरे जेवढे आहेत त्यांच्यामध्ये इतकं आनंदाचं वातावरण आहे. आणि एकनाथ शिंदेच्या बाबतीत एवढं मोठं आकर्षण आहे. मी ज्या वेळेला समाजाच्या आमच्या साधू समाजामध्ये जात असतो, मला प्रखरतेने विचारत असतात लोक की शिंदेसाहेब तुमच्या एवढे जवळचे शिंदेसाहेब आम्हाला पण भेटायला घेऊन जावा. अहो, या माणसाबद्दल एवढं आकर्षण आहे. आम्ही काही वर्षापासून वर्षावर जाण्याचा प्रयत्न करतो. आज वर्षा ही दिलखुलासपणे सर्व लोकांच्यासाठी खुली करून टाकलेली आहे. वर्षा एक फार मोठं महाराष्ट्रातलं आकर्षण असायचं, त्या ठिकाणी आज सामान्यातला सामान्य माणूस सुद्धा जातो तिथं, आनंद घेतो. वर्षा हे काय आहे कुतूहल जाणून घेतो, लक्षात ठेवा. अजून काय पाहिजे, असा मुख्यमंत्री असणं खूप गरजेचं आहे भविष्यामध्ये.
धन्यवाद महाराज. महाराष्ट्र Padgha News मध्ये तुमचं स्वागत आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.